नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? तर मंडळी, आज आपण आपल्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांची थोडक्यात माहिती घेणार आहोत आणि सध्याची परिस्थिती काय आहे गडकिल्ल्यांची हे आपण थोडंसं सांगणार आहोत. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी या किल्ल्यावरती झाला. खरं तर महाराजांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी लावलं. अनेक शत्रूंना पराभूत करून अनेक गडकिल्ले आपल्या ताब्यात घेतले. हे गडकिल्ले मिळवण्यासाठी महाराजांना मृत्यूच्या दारातूनही जावं लागलं. त्याचबरोबर आपले जे शूरवीर मावळे होते त्यांनीही आपल्या प्राणाची बाजी लावली. पण गडकिल्ल्यावरती गेल्यानंतर मन खूप आनंदित होतं. पण इथे जर आपण एक बारकाई निरीक्षण केलं तर काही ठिकाणी गडावरती बुरुज ढासळलेला दिसेल, काही ठिकाणी प्लास्टिकच्या बॉटल्स, पिण्याच्या पाण्याच्या बॉटल्स जे आपण घेऊन जातो तर अनेक ठिकाणी तिकडेच टाकलेले असतात. त्याचबरोबर जर दगडांवरती पाहिलं तर काही खाणाखुणा लोकांनी केलेले दिसतील. अनेक ठिकाणी तर खडूने लिहिलेलं दिसेल वेगवेगळ्या प्रकारची नावं किंवा असं वेगवेगळं काही. तर हे खूप चुकीचं आहे. हे सगळं पाहिल्यानंतर मन अगदी सुन्न होतं. महाराजांनी दिवसरात्र मेहनत करून हे गडकिल्ले उभारले आहेत आणि हे एवढं मोठं वैभव उभारलं आहे. ह्याकडे आपण एक पवित्र स्थळ म्हणून पाहतो. हे असं करणे खूप चुकीचं आहे, कारण हे किल्ले पाहण्यासाठी परदेशातूनही बरीचशी लोकं येत असतात आणि महाराजांची ही अजरामर कलाकृती पाहून खरं ते आश्चर्यचकित होतात. त्याच्यामुळे हे असं करणं खूप चुकीचं आहे. तर मंडळी, आपण येणाऱ्या नवीन पिढीला इतिहास काय दाखवणार आहोत? ते ढासळलेले बुरुज, रेघोट्या आणि नावं लिहिलेले ते गडकिल्ले, त्याचबरोबर प्लास्टिकचे पसरलेले साम्राज्य हे दाखवणार आहोत का? नाही ना. तर मंडळी, सगळ्यांना एक नम्र विनंती आहे, आपण ज्या गडकिल्ल्यांवरती जाऊ त्या ठिकाणी त्या ठिकाणचं पावित्र्य जपा आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणचं कोणतंही नासधूस होणार नाही आणि आपल्यामुळे त्या ठिकाणी कोणताही प्रॉब्लेम होणार नाही असं काही करू नका, जेणेकरून भविष्यात हे गडकिल्ले जतन करता येतील आणि येणाऱ्या पिढीला दाखवता येतील. त्याचबरोबर मंडळी, किल्ल्यांना नक्की भेट द्या. किल्ल्यांमध्ये बरंच काही पाहण्यासारखं आहे, बरंच काही शिकण्यासारखं आहे. पण जर किल्ल्यांमध्ये काही वेगळं प्लास्टिक किंवा रेघोट्या उडताना कोणी दिसलं तर त्यांना सांगा हे इथे नका करू, इथे करणे हे योग्य नाही आहे. प्लास्टिकच्या बॉटल्स असतील तर योग्य ठिकाणीच टाका, ही त्यांना नम्र विनंती करा. आणि त्याचबरोबर मंडळी, मला एक आपल्या सरकारला एक विनंती करायची आहे. आपल्या किल्ल्यांचे, बरेच किल्ल्यांचे बुरुज ढासळले आहेत, दरवाजे तुटले आहेत, त्यांचं बांधकाम थोडंसं जुनं झालं असल्यामुळे ते पडलेलं आहे. ते सुधारून आपण एक व्यवस्थित बनवू शकतो. ही माझी एक सरकारला नम्र विनंती आहे की त्यांनी सुधारावं ते, कारण की येणाऱ्या पिढीला आपण हेच दाखवणार आहोत. त्याच्यामुळे गडकिल्ले सुधारावेत ही सरकारला माझी नम्र विनंती. आणि मंडळी, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि I hope मंडळी तुम्हाला हा ब्लॉग किंवा ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आणि महाराज फक्त हे बोलण्यापुरतं किंवा सोशल मीडियावरती फोटो टाकण्यापुरतं किंवा व्हिडिओ करण्यापुरतं मर्यादित न ठेवता ते आपण प्रत्यक्षात उतरूयात आणि सगळ्यांनी गडकिल्ल्यांची काळजी घेऊयात आणि जतन करूयात, जेणेकरून आपल्याला भविष्यात हे गडकिल्ले चांगले पाहायला मिळतील. तर चलो बाय बाय मित्रांनो मंडळी. आणि I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही सगळ्यांनी पालन करा आणि प्रत्येक शिवप्रेमींपर्यंत पोचवा ही माहिती.